आज भारतीय जनता पार्टीमध्ये उमरेड विधानसभेमधले जवळपास 20च्या वर सरपंच आज आपल्या पक्षामध्ये येत आहे. आपल्या सर्व ग्रामपंचायत कार्यकारिण्यासहित पक्षामध्ये येत आहे. त्यांचं अभिनंदन, त्यांचं स्वागत करण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. मला या ठिकाणी आपले राजूभाऊ पारवे यांचं अभिनंदन करायचं आहे. त्यांनी यापूर्वीच आपल्या उमरेडच्या पंचायत समिती सभापती, कुहीचे उपसभापती, भिवापूरचे उपसभापती या सर्वांचा पक्षप्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीला एक मोठी मजबूती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर मी माननीय जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे यांच्या नेतृत्वामध्ये हा जिल्हा संघटनेमध्ये पुढे जातो आहे. या जिल्ह्यामध्ये आपले उमरेड सोडून बाकी सर्व आपले आमदार महायुतीचे निवडून आले. खऱ्या अर्थाने एक मोठं यश जिल्हाध्यक्ष सुधाकरराव कोहळे यांच्या जिल्हाध्यक्ष पदामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालं. आणि खरं तर मला या ठिकाणी थोडं वाईट वाटतं, सुधीर पारवे जेव्हा निवडणुकीला उभे होते, मला विश्वास होता की उमरेड विधानसभेचे आमचे सर्व कार्यकर्ते छातीला माती लावून जरी काम केलं, पण थोड्या काही चुका झाल्यामुळं, काही लोक अपक्षाकडे वळल्यामुळं, आपल्याच पक्षातल्या काही लोकांनी अपक्षाची त्या ठिकाणी अपक्षाची आपल्या काही कार्यकर्त्यांनी, आपल्याच कार्यकर्त्यांनी अपक्षाला साथ दिल्यामुळं या ठिकाणी सुधीर पारवेचा त्या ठिकाणी पराजय झाला. खरं तर हे वास्तव्य आहे आणि मला त्यांचे नाव माहिती आहे सर्वांचे, मला त्यांचे सर्वांचे नाव माहिती आहे. पण बघा, एक चूक किती चुकीची असतं, एक चूक किती आपल्या आयुष्यामध्ये वाईट करून जातं. आज या ठिकाणी आपला आमदार नाही याच्याबद्दल जास्त प्रॉब्लेम नाही आहे, आपला आमदार नाही याचं जास्त मला दुःख नाही आहे, पण दुःख या गोष्टीचं आहे की आपला आमदार निवडून येत असताना आपण चुका केल्या. मला जनतेवर विश्वास होता का उमरेड विधानसभेच्या जनता युतीच्या बाजूने होती, आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला मतदान करायला तयार होत्या, पण त्या ठिकाणी कन्फ्युजन झालं, अपक्षाला द्यायचं की भाजपाला द्यायचं, अपक्षाला द्यायचं की भाजपाला द्यायचं. या छोट्याशा चुकीमुळे आज बघा काँग्रेसचा आमदार निवडून आला. आज काय होईल? मोदीजी केंद्रातून योजना पाठवतील, देवेंद्रजी राज्यात योजना पाठवतील, मी या ठिकाणी पूर्ण उमरेड विधानसभेला मदत करेल. पण बंधूंनो, काँग्रेसचा आमदार तुमच्या विधानसभेच्या योजना बंद करण्याकरता निश्चित काम केल्याशिवाय राहणार नाही. आता ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली आणि आम्ही ठरवलं आहे पुढचे 5 वर्ष आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये दिल्याशिवाय राहणार नाही. पुढचे 5 वर्ष आम्ही 2100 रुपये पुढच्या काळात दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही मजबूत केल्याशिवाय राहणार नाही. लाडक्या बहिणींच्या योजनेला आम्ही मजबूत करणार आहोत. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही शब्द दिलाय, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं आम्ही 7.5 HP पर्यंत शेतकऱ्याकडनं एकही पैसा इलेक्ट्रिकचं बिल घेणार नाही, एकही पैसा विजेचं बिल घेणार नाही. हा निर्णय आम्ही घेतला आहे. कारण मी पक्षाचा अध्यक्ष आहे, सुधाकर कोहळे जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. आमच्या दोघांच्या उपस्थितीमध्ये होणारा राजू पारवेच्या नेतृत्वातला पक्षप्रवेश हा पुढची विधानसभा जिंकण्याची नांदी आहे. पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ज्या एप्रिलमध्ये होऊ शकतात त्या निवडणुकीला जिंकण्याची एक नांदी आहे. आणि मला विश्वास आहे, ज्या पद्धतीचं व्यासपीठ आहे, ज्या पद्धतीचे व्यासपीठावरचं नेतृत्व आहे, या सर्व नेतृत्वात ज्याचे ज्याचे मी नाव घेतले, समोर बसलेले कार्यकर्ते आहेत, मला विश्वास आहे की पुढच्या वेळी पुन्हा एकदा कुही उमरेड भिवापूरच्या तीनही नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल. आणि सर्वच्या सर्व 10 जिल्हा परिषदा, सर्वच्या सर्व 10 जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती सभापती उपसभापती हे आपले असल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, आज जे जे पार्टीत प्रवेश करणार आहे त्यांनी सर्वांनी राजू पारवेच्या नेतृत्वामध्ये, आपल्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये पुढे तर जायचंच आहे, पण पुढच्या काळामध्ये गावोगावामधल्या आपल्या सर्व काँग्रेसमधल्या असलेल्या लोकांना, बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीत आणायचं आहे. मी आत्ताच सुधाकरराव कोहळेला सांगितलं, मी एवढा दूर आलो मुंबईवरनं, आपलं संघटन पर्व चालू आहे, भारतीय जनता पार्टीची मेंबरशिप चालू आहे. जेवढे लोक आज पक्षप्रवेश करणार ते तर मेंबर होतीलच, पण पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना या मेंबरशिपमध्ये 1000 मेंबर सर्वांना करायचे आहे. आणि मी ठरवला सुधाकरराव, जो सरपंच जो नेता वरचे आणि खालचे 1000 सदस्य करणार नाही त्यांच्या कुठल्याही निवेदनावर मी सही करणार नाही. मला पान फुलं वा आमच्याकडे चालत नाही, मला माहित आहे. फूल हार घेऊन समोर येणारे माहिती आहे, जमिनीवर काम करणारा आमचा गरीब कार्यकर्ताही मला माहिती आहे. त्यामुळे जास्त वजन कोणाला आहे माझ्या दृष्टीने, तो खाली काम करणाऱ्या बूथवरच्या कार्यकर्त्याला आहे, मला पा आणि फुलवाला नाहीये. त्यामुळे मला पा फुलं वाल्याला नेत्यांना माझी विनंती आहे, 1000 मेंबरशिप करून मला स्क्रीनशॉट पाठवायचा. व्यासपीठाच्या नेत्यांना माझी विनंती आहे की आजपासून पुन्हा त्या मानसिकतेनं निघा. आपलं सरकार दिल्ली मुंबईत आलाय आणि आपलं सरकार आपलं सरकार आहे.
आपलं सरकार आपलं सरकार आहे सुधीर भाऊ, त्यामुळे कट खाऊ नका. हा, तर तुमच्या बोलण्यामध्ये मला थोडं जरा डाऊन दिसलं काम. तुम्हाला असं वाटलं की कोई जाता नाही, किसी को चिंता नको करा. सुधीर भाऊ, तुमच्या मागं पूर्ण महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टी उभी आहे, काळजी करायची गरज नाही. आणि राजू भाऊ, तुम्ही आता चौके छक्के मारा. आता काँग्रेसला बिलकुल या उमरेड विधानसभेत पाय ठेवू द्यायचं नाही. सुधीर भाऊ राजू पारवेची जोडी आहे, एवढं मोठं व्यासपीठ आहे, त्यामुळे या जोडीने आता पुढच्या काळामध्ये प्रचंड ताकद लावा. उद्याच्या निवडणुकीमध्ये, कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये एकही कार्यकर्ता निवडणूक हारणार नाही याची काळजी घ्या. आपला कार्यकर्ता जिंकला पाहिजे, आपली नगरपालिका जिंकली पाहिजे, आपली जिल्हा परिषद जिंकली पाहिजे, आपली पंचायत समिती जिंकली पाहिजे. जिंकायचं आहे ना? कोणाकोणाला वाटतं जिंकायचं आहे? अर्ध्या लोकांचे हात खाली आहे दोन्ही. तर सांगा बरं, कोणाकोणाला वाटतं जिंकायचं आहे? दोन्ही हात वर करून सांगा जोरात मोठा आवडून. जिंकायचं आहे का? पक्का? हरण्याचा बदला घ्यायचा आहे का? विधानसभेच्या निवडणुकीच्या पराभवाचा बदला घ्यायचा आहे का? कुही नगरपालिका जिंकायची का? उमरेड जिंकायची का? भिवापूर जिंकायचं आहे का? 70,000ची भारतीय जनता पार्टी कराल का? 70,000 सदस्य संख्या. आता 1000 मेंबर कोण कोण बनणार? 1000 मेंबर बनणारे कोण कोण आहे? भाई, हो कॅमेरा उधर घेऊन जा. चेहरे त्याचे लॉक कर. सर्वांच्या चेहरे जरा हे करा. कोण कोण 1000 मेंबर बनणार आहे? त्याला तिकिटा पाहिजे. ज्यांना तिकिटा पाहिजे त्यांनी हात वर करा. ग्रामपंचायत कोणाला लढायची आहे, जिल्हा परिषद कोणाला लढायची आहे, पंचायत समिती कोणाला लढायची आहे? लढा. हे फिरव रे कॅमेरा पूर्ण. ज्यांनी ज्यांनी 1000 मेंबर करून मला आणून दिले आणि सुधाकरराव कोळेला आणून दिले, त्याला तिकीट मिळणार आहे. पक्का? इकडं तयार आहे तुम्ही? 1000 मेंबर कराल? मी एवढा दूरून आलो खास करून तुम्हाला भेटायला. पक्का कराल? इकडे व्यासपीठावरती नेते हजार हजार कोण करा? पक्का?
मित्रांनो, आज या विधानसभेमध्ये एक सगळीकडे उत्साहाचं वातावरण. काही दिवसा अगोदर निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली. हे खरं आहे की आम्ही कुठेतरी कमी पडलो, लोकसभेमध्ये सुद्धा कमी पडलो आणि काही दिवसा अगोदर झालेल्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही कमी पडलो. हे आम्ही मान्यच करतो. काही चुका आमच्या हातनं झाल्या असतील. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये वातावरण असताना काही गोष्टी चुकलो आम्ही.
कार्यकर्त्यांनी सर्व मेहनत केली, जीवाचं रान केलं, पण काही गोष्टींनी चूक झाल्यामुळे ही विधानसभा आपल्या हातात आली नाही, लोकसभा सुद्धा आल्या हातात आली नाही. पण झालं गेलं ते गेलं. पण आता येणारे दिवस ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय बावनकुळे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि एक हाती सत्ता या महायुतीची आपल्या महाराष्ट्रामध्ये आली. काही दिवसा अगोदर मी ज्या पक्षात होतो, सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आणि या महाराष्ट्राचे लोकनेते सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी मला पक्षात घेतलं. त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. मी तिकडे काम करत होतो, पण त्या कामाची पद्धत पाहिली. मागचे 1.5-2 वर्ष त्यांच्यासोबत राहत असताना या विधानसभेला न्याय देण्याकरता सन्माननीय बावनकुळे साहेबांनी खूप मदत केली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मदत केली. आणि मी त्याच वेळेस ठरवलं की कोणासोबत राहायचं. विकासासाठी काम करणारा हा कार्यकर्ता त्याच वेळेस ठाणला आपलं काही होऊन जाईल. 6 महिने बाकी असताना पदाचा राजीनामा दिला. एक माणूस साध्या सरपंच पदाचा राजीनामा देत नाही, पण विश्वास बावनकुळे साहेबावरती होता, विश्वास देवेंद्र फडणवीस साहेबावरती होता. एका झटक्यात राजीनामा दिला. होय नाही ते पाहून घेऊ, पण या विकासासाठी, या विकास उमरेड विधानसभा क्षेत्राचा विकास झाला पाहिजे, या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी आपण नेतृत्व केलं. थोडंफार कमी पडलो असेल त्याची मला चिंता नाही, पद गेलं त्याची मला चिंता नाही, पण या नेत्याच्या नेतृत्वात काम करत आहे त्याचा आनंद सुद्धा मला आहे. कारण ज्या पद्धतीनं पक्ष सामोर जात आहे, देशाचे लोकनेते सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत, देश सामोर जात आहे, महाराष्ट्र सामोर जात आहे, त्याचा आनंद मला आहे. आणि ज्या पार्टीमध्ये काम करत आहोत, ज्या पार्टी जगामध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, या देशामध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व कार्यकर्ते काम करतो. मित्रांनो, काल परवा झालेली चूक आता आपल्याला पुन्हा एकदा करायची नाही. आम्हा सर्व लोकांची जिद्द आहे की मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही कमी पडलो. मी तिकडे होतो त्यावेळेस 8 जिल्हा परिषद ते तिकडे होत्या, फक्त 2च जिल्हा परिषद आमच्याकडे होता. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये बावनकुळे साहेब, आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आणि नेत्याच्या वतीने आपल्याला शब्द देतो, 8-9 इकडे राहतील आणि उरली सुरली एखादी राहिली तर राहिली, नाहीतर सर्वच्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आमच्या भारतीय जनता पार्टीचा राहतील.
उद्या परवा होणारी उमरेड नगर परिषदची निवडणूक, उद्या परवा होणारी उमरेड भिवापूर नगर पंचायतची निवडणूक, ह्या सुद्धा दोन्ही निवडणुका आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने, आपल्या सगळ्यांच्या ताकदीने आपल्या भारतीय जनता पार्टीच्या हातात जाणार. ज्या पद्धतीने सदस्य मोहीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही करत आहोत. काही दिवसा अगोदर या जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी मला फोन केला आणि सांगितलं की आपण खूप मागे आहोत. अध्यक्ष महोदयांना सांगू इच्छितो की 2-3 दिवसामध्ये आम्ही मिटिंगा घेतल्या आणि आता आम्ही वेगाने त्याला सामोर जात आहोत बऱ्यापैकी, आणि काही दिवसामध्ये चांगली संख्या म्हणजे आपण जेवढा टार्गेट दिला त्याच्या जवळ जाण्याचा आम्ही सर्व लोक प्रयत्न करणार. काही गोष्टी या विधानसभेतल्या बाकी आहे. जे स्वप्न घेऊन मी या भागाचा आमदार झालो होतो, ज्या विकासासाठी मी काम करत होतो, त्या विकास झाला पाहिजे याच्यासाठीच राजीनामा दिला होता. या विधानसभेमध्ये जवळजवळ 52 गावं गोसीखुर्दची आहे. आता आपण साहेब मंत्री झालात, महसूल मंत्रीपद आपल्याकडे आहे. काही त्या 52 गावचा विषय महत्वाचा आहे. त्या लोकांना हक्काचे प्लॉट मिळाले पाहिजे. 52 गाव पुनर्वसित आहे. पुनर्वसनचे 2-4 प्रश्न असे आहे जे कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे आणि आम्हा सगळ्यांना आश्वस्त आहे की आपण मंत्री झाल्यानंतर तात्काळ 1-2 महिन्यामध्ये ते प्रश्न निकाली निघतील. मी खूप काही आज बोलणार नाही. काही दिवसा अगोदर माझ्या शब्दावरती सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबावरती विश्वास टाकून, बावनकुळे साहेबावरती विश्वास टाकून बऱ्याचशा लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. ते कुठलेही एक शब्दाची त्यांची मागणी नव्हती की आम्हाला हे पाहिजे, त्यांना ते पाहिजे. त्या सगळ्यांचा विश्वास आपल्यावरती आहे साहेब. त्या सगळ्यांचा विश्वास या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबावरती आहे. आणि आज जेवढ्याही ग्रामपंचायती या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे त्या सगळ्यांचा विश्वास आपल्यावरती आहे. त्यांना ठाऊक आहे काम कोण करू शकते, या भागाचा ग्रामीण भागाचा विकास कोण करू शकते. त्यांना माहित आहे की आमच्या गावचा विकास झाला पाहिजे, आमच्या खेड्यापाड्याचा विकास झाला पाहिजे आणि ते आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. विरोधी लोकांनी अपप्रचार केला, दुसरं काहीच काम नाही त्या लोकांना. ते फक्त संविधान खतरे में. आणि ज्या पद्धतीनं आमच्या दलितांचा विकास भारतीय जनता पार्टीने केला त्यांच्या काळामध्ये तेवढा विकास झाला नाही. आदिवासीचा विकास होत आहे, मुस्लिम वस्त्याचा विकास होत आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना विरोधक कधीही विकासाची गोष्ट करत नाही. ते फक्त करतात जाती जातीमध्ये तेढ लावायचं काम करतात. जाती जातीमध्ये झगडे लागले पाहिजे, जातीच्या नावावरती मत मागायचे, एवढेच धंदे करतात. पण आपल्या सर्व लोकांना विनंती करतो, हा पक्ष विकासाचा काम करणार आहे. तुम्ही सर्व लोक गावागावात काम करता. आता आम्ही सर्व लोक मिळून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये, येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये मी साहेबांना सांगितले होय आम्ही या विधानसभेत कमी राहिलो, पण ही उणीव भरून काढून येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये जेव्हा कुठल्या मोठ्या निवडणुका होतील, आम्ही मागे राहणार नाही, हा शब्द सुद्धा आम्ही साहेबांना देतो. येणाऱ्या दिवसामध्ये ही विधानसभा या जिल्ह्यामध्ये तोडीची विधानसभा होईल. जेव्हा कुठला आमदार खासदार इथे उभा राहील तर नक्कीच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथून निवडून येईल. मी ज्यावेळेस पक्षामध्ये प्रवेश केला, बरेचसे लोक माझ्यावरती तुटले. काय काय नाही नाही म्हणलं ते ते मला बोलले, पण मी कधीही कुणाला उत्तर देत नाही. माझा स्वभाव नाही, माझा स्वभावच नाही. खूप लोक मला बोलले, काय काय बोलले, इकडून तिकडे गेला, गद्दार झाला. मी शांतपणे ऐकून घेतलं, पण त्या लोकांना एकच शब्दात उत्तर देणार, तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, जब जब मैं बिखरा हूं, जब जब मैं बिखरा हूं, दुगनी रफ्तार से निखरा हूं, दुगनी रफ्तार से निखरा हूं. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आलेल्या सगळ्यांचे, आज जे पदाधिकारी पक्षात प्रवेश करण्यात त्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजू भाऊ.